सोलापुरातील नागरिकांसाठी आता मोठी बातमी येत आहे. उड्डाणपुलाबाबत मोठा निर्णय झाला असून कित्येक वर्षांपासून शहरवासियात बहुचर्चित उड्डाणपूल विषय होता. तत्कालीन माजी राज्यमंत्री आमदार विजय देशमुख यांनी सोलापूर शहरासाठी मागणीनुसार जुना पुणा नाका ते सात रस्ता आणि पत्रकार भवन आणि विजापूर रोड ते बोरामणी नाका या दोन्ही उड्डाणपुलांच्या कामाची निविदा प्रक्रिया अखेर सुरू झाली असून निविदा निघाली आहे. शहरवासियांचे उड्डाणपूल मार्गाचे स्वप्न लवकरच प्रत्यक्ष पूर्ण होणार आहे. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या सातत्याने केलेल्या पाठपुराव्याला आता यश आले आहे. उड्डाणपुलासाठी काही ठिकाणी भूसंपादनसाठी वाढीव 300 कोटी रुपयांची गरज होती. आमदार विजय देशमुख यांनी त्यासाठी केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी आणि तत्कालीन मुख्यमंत्री तथा राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सततचा पाठपुरावा करून हा वाढीव निधी मिळविला आहे. दोन्ही उड्डाणपुलाची एकूण लांबी 12.5 किलोमीटरपर्यंत असून सर्वाधिक लांबीच्या असलेल्या उड्डाणपुलामध्ये याचा समावेश होणार आहे. सप्टेंबर महिन्यापर्यंत निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन प्रत्यक्ष कामाला ऑक्टोबर महिन्यामध्ये सुरुवात होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. याबाबत केलेल्या पाठपुराव्याला यश आल्यामुळे आमदार विजयकुमार देशमुख यांनी केंद्रीय मंत्री गडकरी आणि उपमुख्यमंत्री फडणवीस यांचे आभार व्यक्त केले आहे. शहरात दिवसेंदिवस वाहतुकीची कोंडी वाढत चालली असून ही दोन्ही उड्डाणपूल पूर्णत्वास आल्यास प्रवाशांचा वेळ वाचून इंधनाची बचत होणार आहे. यासह शहरातील प्रमुख रस्त्यांवरील वाहतुकीची वाढत चाललेली कोंडी देखील मोठ्या प्रमाणात कमी होणार असल्याचे बोलले जात आहे.